प्रकाश शेंडगे हे ओबीसी चळवळीचे नेते आहेत. मला सगळ्यांना सांगायचंय की बाबासाहेब आंबेडकरांचे संविधान जे आहे त्या संविधानाने मताचा आणि निवडणूक लढवण्याचा अधिकार दिला आहे. तरी लोकांना कोणाला मत द्यायची ते देखील कोणाला अशी भीती दाखवणे, हल्ला करणे असे प्रकार होता कामा नये. काही अतिउत्साही कार्यकर्ते असतात आणि मग ते असं काहीतरी करतात. प्रकाश शेंडगे यांना पोलीस संरक्षण दिलं पाहिजे, असं वक्तव्य भुजबळ यांनी यावेळी केलं. सोबतच विविध मुद्द्यांवर त्यांनी आपली रीतसर प्रतिक्रिया दिली.
नाही, एक तर असं आहे की तो प्रकाश शेंडगे यांच्या गाडीवर जर हल्ला झाला असेल तर ते अतिशय अयोग्य आहे. नंबर एक, प्रकाश शेंडगे हे ओबीसी चळवळीचे एक नेते आहेत आणि मला सगळं सगळ्यांनाच सांगायचं आहे की बाबासाहेब आंबेडकरांचे संविधान जे आहे त्या संविधानाने जसं मताचा अधिकार दिला तसं निवडणूक लढवण्याचा सुद्धा अधिकार दिलेला आहे. त्याच्यामुळे लोकांना कोणाला मतं द्यायची ते देतील, कोणाला असं भीती दाखवून किंवा हल्ला करून अशा प्रकारचे जे आहे ते प्रकार होता कामा नयेत. अर्थात मला स्वतःला असं वाटत नाही की समोरच्या कोणी उमेदवारांनी असं केलं असेल, पण मधले अशा ज्या काही कार्यकर्ते असतात ते अतिउत्साही असतात आणि मग ते असं काहीतरी करतात. तर या गोष्टीचं जे आहे पोलिसांनी सुद्धा कॉग्निझन्स घ्यावा. माझ्याबद्दल त्यांनी काहीतरी म्हटलेलं आहे की भुजबळांनी जे आहे घाबरून माघार घेतले. मी कुणाच्याही बापाला घाबरत नाही, का कुणाच्याही. मी माघार घेतली किंवा माझं जे आहे अनाउन्समेंट करायला एवढी वेळ लागला. मला असं वाटलं की हे काही बरोबर नाही. माझ्यामुळे जर कोणाची काही अडचण होत असेल पक्षापक्षांमध्ये किंवा कोणा इच्छुक लोकांची त्याच्यामुळे जर अडलं असेल तर मी दूर होतो. लवकरात लवकर तुम्ही निर्णय घ्या. ज्याचा तुम्ही निर्णय घ्याल त्याच्या पाठीमागे आम्ही खंबीरपणे उभं राहणार, निवडून आणणार. त्याच्यासाठी मी माघार घेतली. काय घाबरणं तर काय, मी एवढे मोठे झाले ओबीसी आणि ती लढाई झाली, त्या लढाईत नाही घाबरलो तर आता काय घाबरतो मी? आणि अनेक वेळा माझ्यावर हल्ले झाले, मी नाही घाबरलो. किती वेळा किती शिव्या आणि किती दादागिरी आणि किती काय, आयुष्यात असं कधीच मी घाबरलेलो नाही. ठीक आहे, मला वाटलं की माझ्यामुळे जे आहे जर अडचण होत असेल महायुतीमधील पक्षांची तर मी बाजूला होतो, पण लवकर आपण एकत्रितपणे जे निर्णय घेऊन कामाला लागलं पाहिजे. पण त्याचबरोबर जे आहे प्रकाश शेंडगे असेल, कुठल्याही पक्षाचा एखादा उमेदवार असेल, कुठल्याही समाजाचा असेल, तर लोक ठरवतील त्याला किती मतं द्यायची.
किती विरोध काय लोकांना ठरवू द्या. आपण दादागिरीने जे आहे अशा रीतीनं कोणाला थांबवू शकत नाही या लोकशाही. आणि म्हणून याबद्दल जे अर्थातच प्रकाश शेंडगे यांच्यावर हल्ला वगैरे जर झाला असेल
मतदारांना सगळ्यांना डॉमिनेट करण्याचे काम चाललेलं आहे.
ठीक आहे, काही ठिकाणी ओबीसी उमेदवार उभे आहेत, काही पक्षांनी त्यांना उमेदवारी दिली आहे, काही ठिकाणी लहान पक्षांच्या वतीनं सुद्धा ते उभे आहेत, काही ठिकाणी स्वतंत्र सुद्धा उभे आहेत. हो, त्या ह्या ज्या क्लॅशेस ज्या आहेत काही ठिकाणी आहेत, नाही असं नाही, परंतु ते लोक उभे राहतात आणि ते उभे राहिलेच पाहिजे.
पण हे जे हा.
काय नाही तर मग याच्या पुढे असं होईल की मागास वर्गीय उमेदवारी निवडणूकच लढा लढता कामा नये असं होऊन जायचं. तर असं नाही होणार. काही ठिकाणी ह्या गोष्टी जर घडत असतील ते थांबवल्या पाहिजे.
एका चॅनलला मुलाखतीमध्ये आपण असं म्हटलं की एकूणच सध्या उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्या सहानुभूतीची लाट दिसते आहे आणि त्यामुळे याचा फटका बसू.
मी लाट वगैरे असा शब्द वापरलेला नाही, हा माझ्या तोंडात घातलेला शब्द आहे. मला जेव्हा विचारलं की त्यांचं ते काय चालत, म्हटलं तर हे काय पक्ष त्यांचे जे आहेत लोक अर्धे जे बरेचसे लोक इकडे आलेले आहेत, त्याच्यामुळे काही लोकांच्या मनामध्ये त्यांच्याबद्दल जे आहेत, जे त्यांचे प्रेम करतात त्यांच्यावर, तर त्यांना वाईट वाटणं स्वाभाविक आहे आणि त्याचा परिणाम म्हणून त्यांच्या सभेला सुद्धा लोक जात आहेत. परंतु काही जरी झालं तरी प्रश्न हा कोणाच्या सहानुभूतीचा नसून देशाचं नेतृत्व खंबीरपणे कोण करू शकताय हा मुद्दा शेवटी जो आहे मतदार विचारात घेतात. आणि ते पाहिल्यानंतर आज तरी जागतिक परिस्थिती असेल किंवा आपल्या राष्ट्राच्या अंतर्गत काही परिस्थिती असेल, हे सगळं पाहता मोदी साहेबांसारखा खंबीर नेता जो आहे त्याच्याच बाजूने जे आहेत लोक शेवटी जे आहे मतदान करणार. बाकी मतदानाच्या वेळेला सहानुभूती लोक बाहेर बाजूला ठेवतात काय, आणि देशाचं नेतृत्व कोण करू शकतो, कसं करू शकतो, हा प्रश्न जे पुढे येतो.
साहेब, आपण त्या मुलाखतीत असं देखील म्हणाले की बारामतीची लढाई हे दुर्दैवी आहे.
कोणाला असं वाटेल की माझ्यासारखा जे जो पवार साहेबांच्या बरोबर काम केलेलं आहे, अजितदादांबरोबर काम केलं, मी असं म्हणेन मला फार आनंद झाला असं सांगू, ठीक आहे, नसतं झालं तर बरं झालं असतं. आता एवढं सुद्धा बोलायचं नाही, मग काय बोलू की बरं आहे भांडा भांडू द्या भांडू द्या असं बोलू.
मी म्हटलं नसतं झालं, ही परिस्थिती नसती उद्भवली तर बरं झालं असतं.
साहेब, ओबीसीच्या माध्यमातून महायुतीवर तुमचा दबाव तंत्र आहे असं हे करण्यात येते.
हा,
आणि समता परिषदेच्या अनेकांना उमेदवारी देण्यात त्यांना कुठेतरी भुजबळांचा दबाव तंत्र आहे का महायुतीवर, असा प्रश्न.
अनेक ठिकाणी मला जिथून जिथून निरोप येतात किंवा महायुतीचे पुढारी अगदी मुख्यमंत्री सुद्धा सांगतात, त्या त्या ठिकाणी मी फोन करून सगळ्यांना सांगतोय की शांततेने घ्या, महायुतीचं तुम्ही काम करत असाल पहिल्यापासून तर अशा रीतीनं जे आहे तुमच्या मनाची खंत असेल, राग असेल, व्यक्त करण्याची ही वेळ नाही. या वेळेला महायुतीला मजबूतीनं आपण सपोर्ट करणं ही वेळ, आणि मी त्या त्या लोकांना मी समजवतो आहे, फोन करतोय.
नाही नाही, पण Nashik मधून सर्वात पहिले फॉर्म घेणारे दिलीप खैरे तुमचे कट्टर समर्थक आहे, तुमचे शेजारी आता उभे.
आता फॉर्म तर काय सगळेच घेऊ शकतात, अनेक लोक फॉर्म घेतात, त्यात काय तुम्ही पण जाऊन फॉर्म घेऊ शकता.